हे भारी होतं पेटवायचं, लायटर भारी होता आपण. हे वा, आता जरा बरा वाटतंय.
नाही नाही,
पोपटी सोबत आम्ही इकडे तंदूर फ्राय करतोय आता. जे राहिलेले चिकन होतं ते आम्ही इकडे आता कबाब, सीख कबाब ना, याला सीख कबाब म्हणतात. मस्त असं सीख कबाब बनवायची तयारी.
थांब अरू थांब.
हे गरम आहे.
माया प्रॉपर व्हिडिओ झाला पाहिजे.
सगळा माल आला काय बाहेर.
हा बाई इकडे आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर व्हिडिओ चालू करते, ते म्हणजे आपण आले ते म्हणजे पुण्याला सावरगाव येथे. तर मित्रांनो, हा मुळशी इकडे बवा आहे आपला, त्याच्यानंतर इकडे बरेच आपले गावचे मंडळी आहे, दादा वगैरे आहे.
मुळशी तालुका मुळशी,
तर कुठे आलोय बाबा आपण? गाव
मुळशी तालुका सावरगाव.
मुळशी तालुका सावरगाव.
हा, पौडपासून थोडा आतमध्ये.
तर खास पोपटी करण्यासाठी आलोय. पोपटी अरे लेग पीस आहे,
एक लेग पीस आणलाय ना.
खा झ लेग पीस. ए तोपर्यंत तुषार कुठे गेला?
गुड्डी माहित नाही.
गुड्डीच
आपाची गुड्डी
आपण जैन मंदिर जातो ना वर,
पुढच्या महिन्यात
कुठे आहे लग्न?
खाली
तिथंच चौकात, कात्रज चौकातच.
हायवे रोड टच.
तंदूर मसाला,
तंदूर मसाला
तेच मी पहिल्यांदाच
बाय बघून घ्या रे, तंदूर
लाल
तंदूर मसाला,
मसाला.
ते चटणी सारखं.
चला काय होतं?
बरेच मसाले आणले, हळद आणले बरे,
तंदूर मसाला,
मिरची पावडर. हे काय हिरवं काय?
धना पावडर
ए मी यालाच ए सांगा.
नाही तर काय त्यांना दाखव आणल्यानंतर कशाला पाहिजे ते.
डिम झाली काय लाईट?
आहे ना.
सोडायची काय?
मीठ
<laughs> मीठ टाकले.
ए जान्हवी आणि मया दोघांनी बघून ठेवा.
हा आपल्याला हा गावाला पालखीला बनवायचं आहे.
होळीला पालखीला करायचंय आपल्याला काय लगेच. इथं पालखी नाही गेली की रात्री ह्याची तयारी.
तुला काय पाहिजे?
काय काय आणले? पावटे. अरे कडक आहेत रे,
हा.
आता शेतात ना काढून आणलेत काय?
इकडे करतात पावटा, काळा घेवडा.
इथलेच वाटतं.
हे आपण
हे काय ह्याच्यात टाकायचं, पोपटीत टाकायचं आहे?
बघा व्हिडिओ व्यवस्थित पाहिजे आम्हाला.
हा हा,
आहे.
भरपूर पाला आणलेला आहे आपण भांबरुटीचा.
तो नंतर टाकेल ना.
पहिला पाला टाकतात.
हा, मला टाका.
कोण कोण पहिलं हे खाणार आहे पोपटी? पहिल्यांदाच कोण खाणार आहे?
मी
सर्विस सर्विस
हा
पहिल्यांदा खाणार आहे.
आम्ही पण पहिल्यांदाच.
काय सांगतो आजा?
हा, मी पण पहिल्यांदाच खाणार. तू पहिल्यांदा?
हो काय जाऊ पोपटी इथं पवळ्यात राहून तुम्ही पोपटी खाल्ली नाही अजून?
आजा पहिल्यांदाच.
आम्ही खातो, आम्ही खाऊन आलो.
तुम्ही नाही, ह्यानी खाल्ला नाही,
हा गावाला बनवली,
आजन नाही खाल्ला.
मला नाही बोलवले.
होय काय?
मग स्पेशल पोपटीसाठी मानगाववरनं माणूस बोलवलेला आहे.
मग
हा पोपटी प्रकार मानगावला जास्त असतं.
हा, माणूस रायगड. रायगडला,
रायगड जास्त, रायगडवर.
रायगड जिल्हा, रायगड पेन.
आणि हाच सीझन असतो मेन म्हणजे.
अरे
बांबूट आमची तर झाली 4-5 वेळा झाली घरी.
काय सांगताय, फुकट गेलं.
गावाला
आता पुढच्या रविवार पण यायला लागतंय.
रविवार
नका आणू, राहू दे, बसूनच आलोय आम्ही.
हे शिकून घ्या, पहिलं तो थर लावायला लागतो खालचा.
व्हिडिओ आहे ना, गावाला जाऊन ओपन करायचा तो.
गावाला नीट नाही चालत आपल्या.
तुम्ही आता नेक्स्ट टाइम
गावाला बांबरूट
भांबरूट भरपूर आहे,
तळ्यात आहे की तळ्यात
भांबरूट बिंबरूट भरपूर आहे आपल्याकडे.
ए आबे चल.
अरे तू भांबरूट भरपूर आणलेस रे, तर अर्ध मटकं त्या भांबरुटानेच भरल.
आहे की इथं भरपूर. साईडला लावायला लागेल ना, अजून साईडून जाळ केल्यावर
मटकं कमी नाही ना पडणार?
कमी पडत होतं, बघू आता परत लावू, परत लावू.
मला वाटतंय कमी पडेल.
अजून एक आहे ना,
दोनदा लावू. नाही, पातेल्यात काढू ना आपण.
बरोबर लावायला लागते. आतमध्ये काय दिसतंय काय? दाखव इकडं.
ते तिकडे फेकून दिले.
शेंगा कुठे?
त्या काकाने बघ कसं केलंय.
चला शेंगा आणले ताज्या ताज्या आहे बघा, ताज्या ताज्या पावट्याच्या शेंगा.
आणि गावरान अस्सल
गावरान असेल.
गावरान असेल इकडच्याच
अशा टपटपीत बघ ना कसल्या भारी आहेत.
भारी दिसतंय. हे पहिल्या खाली लावायच्या.
काय
पहिल्यांदा बघतोय ना, जसं आम्हाला गावाला जाऊन करायला.
हा आजा, तुझं काम आहे हे लक्षात ठेव,
हा लक्ष ठेव.
नाही तर आपण रुपेश शेटला फोन करू.
हा तिथनं काय जवळ आहे, 150 किलोमीटर <laughs> पुढं.
मीठ टाक, मीठ टाक.
अच्छा थर लावायचा बिर्याणी सारखा.
ए खडे मीठ लागतं.
अरे खडं मीठ टाकायला
ओवा पण नाही ना,
हा, ओवा टाकायला लागतो ना, गॅस पकडतो ना.
लागतं.
नाही,
original पोपटी. हा हे मीठ टाकायचं माहितीच नाही. <laughs>
मग काय अळणी खाणार
अरे बऱ्याच व्हिडिओ नाही आहे ना, मी बऱ्याच व्हिडिओ मध्ये मीठ नाहीच आहे दाखवलेलं
हा
बस बस बस,
असं. आपल्याकडे ओरिजिनल तिथला माणूस आहे रे.
हा ना, हे मीठ टाकायचं वगैरे माहितीच नाही.
थोडा थोडा वापर.
ओवा पण टाकायला लागतो.
हा,
अच्छा पहिलं पोपटी हे टाकायचं, शेंगा टाकायच्या, नंतर जाड मीठ.
शेंगा, थोडं मीठ. हा,
आणि शेवटी अंडे.
हा, तुमच्या घरात जास्त असायचं खडं मीठ जाड,
पोती पोती असायची, पोती असायची.
पोती भरून ठेवायची. हा, पोती भरून ठेवायची.
म्हणजे ज्यांचं आपलं
हा, अण्णांच्या घरात भरपूर.
नाही, तेव्हा पूर्वी घर होतं ना, तेव्हा मागच्या
थोडं थोडं टाक, मी लावतो.
अरे
घिरटाच्या तिथं असायची, घिरटाच्या तिथं याची पोती.
नंतर चिकनचा लेअर.
वाव, त्यांनी पडशील त्याच्यात.
वा, बघून ठेवा, बघून ठेवा.
जागा बघते किती उरली त्याच्यात.
नाही भरपूर होईल होईल.
थोडा द्या.
नाही, त्याला माहित आहे शेणबोडी हे कमीत कमी
इकडं अंडी आपली,
आता काय टाकलं याच्या खाली?
कुटुंबाच्या नावावर 100 एकर जमीन.
पावटा चिकन
पावटा,
चिकन टाकलं.
हां थोडं टाकलं, अजून टाकायचं.
चिकन टाक.
आमच्या इकडे
त्यानंतर हे खडं जाडं मीठ, ओवा.
अच्छा, गॅप मध्ये मीठ टाकायचं असतं का?
हा, आता बघून ठेवला नाही.
नाही ते हे आणले लागतो ना, चव लागत नाही ना.
नाही नाही नाही, तिकडे आपल्या गावाकडं हे
हा,
ए अर्णव,
गावाचं माहित
वाफेवरती होतं ना सगळं
हां, नाही म्हणजे आपण कसं पहिला पावडर टाकला, त्याच्यानंतर मग डायरेक्ट चिकन टाकलं का?
ते अनुभवायला आता हे झालं ना.
चिकन. हां
थोडं मीठ टाकतो.
मीठ टाकायचं मग.
म्हणजे प्रत्येक थराला ओवा बिवा टाकायला लागतो.
हां, ते शेंगांवर
हे बघ तिथं राणा असा उभा असा थांब, हे हलवतो मी.
हा
जा पुढे.
आब्या, तू पण बघून ठेव पोपटी.
काय पोपटी नाही, आपण माणूस नेऊ ना डायरेक्ट.
म्हणजे आपल्या, हा हा आपल्याला पण बॅकअप मध्ये ठेवायला पाहिजे.
पोपटीवाला पोपटीवाला माणूस नाही आता, डायरेक्ट ऑनलाईन मागून घेऊ आपल्या इकडे.
मी मागच्या वेळेस आलतो, आपण कधी जेव्हा आलतो
आहे की तो बघ आचारी आहे ना तिकडं,
थोडं कमी पडेल.
हा हा हा, तो तर
पालखीला
हा टाकू
आहे.
गेल्यावर करायला लागतंय.
टाक, अंडी टाक.
पालखी
जाऊ
परत अंडी
कधी ते बघायला लागेल नाही, वार बघायला लागेल.
दे, दुसरं मार्केट लावून
टाक आहे तेवढी सगळं
14ला धुळीवंदन आहे.
सावकाश टाक.
आज
14 नंतर
7 दिवस,
दाखव की नाही तुझा कॅम मोबाईल.
आठव्या दिवशी आपल्याकडं,
हा, इकडं अंडी बघा, हे लेअर लावायचे.
7 दिवस म्हणतात तुम्ही, आज 8वा दिवस धरला तर
आठव्या दिवशी मध्ये रंगपंचमी आली जर बसली तर आठवा दिवस पकडून चालायचं.
मग 21ला, 22ला.
टाक आहे तेवढं.
ते वाफेवर अंडी शिजतात काय?
हां, वाफेवर शिजतात.
पाणी सुटे.
मला वाटतं हे ह्याचे पालायचं पाणी सुटत असेल.
अरे याचं बिर्याणीचं झालं का? काय अजून बाकी आहे याच्यात?
बिर्याणी केली कधीच नाही, बिर्याणी झाली.
हे बिर्याणी पण आहे आपल्याकडे,
शुक्रवार आहे, शुक्रवार,
बिर्याणी कधीच केली आम्ही.
शुक्रवार आहे.
पालखीला का
हे बसल का ह्याच्यात मग एवढं?
मला वाटत बस
शुक्रवार शनिवार रविवार 2-3 दिवस सुट्ट्या टाकून आपण निघायचं.
बसणार नाही बसणार, तेच म्हणतोय, नाही बसणार.
नाही बस,
3 दिवस सुट्टी टाकायचं म्हणतो.
कोण?
शुक्रवारी आली ना, शनिवार रविवार सुट्टी आहे.
असंच भाजायला लागेल वाटतं, असंच भाजायला लागेल.
बघू तंदुरी अशीच बनवू.
तंदुरी बनवू अशी.
हा,
टाक चल चिकन टाक.
अरे
कौल फ्राय
सगळं आता चिकन जेवढं राहील तेवढे चिकन टाक मग.
त्याच्यानंतर मग हे टाकणार.
टाक
हा,
टाक थोडं,
चिकन 3 किलो होतं ना? 3 किलो चिकन.
बस झालं.
बस बस, ते आता हे टाकायचं, शेंगा टाक.
लास्टला वरतीच शेंगा.
त्याच्यावरती मग ते भांबरूड,
जास्त शिजायला
आता काय मीठ बीट?
थोडं मीठ टाक,
ही तर बरं वाटत.
ओवा मीठ काय.
टाक थोडंसं टाक, बस बस बस.
अर्णव पाटी आहे. हे बघ, एक आहे नैवेद्य भेटणार आहे आपल्याला.
हो टाक बाबा.
अरे
हो हो, जाऊ दे जाऊ दे.
हो हो,
सर राहू दे.
जास्त पडलं.
मामा पाय पडून झालं ना लगेच. हे तुषार,
हा, काय ना, आमच्या पडला असतं तरी चाललं असतं.
आता हे जाम करायचं का वरून?
हा, पॅक करायचं पुरा.
बांधावं लागतं काय असं?
नाही, हे उलट करायचं.
नाही, बांधा बिंधायचं.
उलट भाजायचं त्याला?
हा, उलट टाकायचं.
ते त्याच्या ठेवायचं आणि साईडला.
ह्याला काहीतरी शिगा बिगा पाहिजेत भाजायला.
शीख आहे की आपल्याकडे?
हा, त्याच्याने भाजायला लागेल.
जाळी आहे का? जाळीवर टाकून वाचेल ना.
हा, जाळीवर पण जमेल
जाळी जाळी नाही, शीख आहे.
काय जा.
थोडं. हा, जरा जास्त राहिलंय चिकन, नाहीतर डबल लावायला लागेल.
तंदुरीचं शीख. काय आलं?
मग आता हे किती वेळ ठेवायला लागेल?
अर्धा तास.
काय म्हणताय?
अर्धा ते पण भाजत आगीत.
वाव.
अच्छा, दोन विटांवर ठेवायची.
म्हणजे खाली असं.
खाली पण ठेवायला लागेल, चालते ना खाली ठेवली तरी?
चालतंय, त्याला काय नाही.
पण विटावर मस्त गॅप मध्ये जाईल ना असं.
काय लाकडं लावायला लागतील ना?
हा, लाकडं आणलीत ना.
भरूनच आणले.
बाबो.
लाकडं लावा. चला, ही लावायची उभी अशी ना.
हा, उभी लावायची. हा.
चला चला, लाकडं लावायची शेवटची स्टेप.
पेपर तेवढीच घे.
आणि
हा,
अच्छा, पेंडा बघ.
लाकडं एकदम तासून आणलेली आहेत रे लाकडं.
मग आता आणली थांब.
<laughs> हा, सीख भेटली आपल्या तंदुरी करायला सीख.
हे काय, कुठे लावायचं?
ठेव वर. चांगली झाली रे. थांब आधी थांब.
हा.
सरळ लावलं असतं तरी चाललं ना.
हा
हे असं आहे ना, जळत लवकर आतलं आहे ना.
मटकं उलट ठेवलंय.
हा.
अरे यार, त्यांना कळतच नाही, उलट ठेवलं.
रस्ता सगळा ते
अरे मटकं उलट ठेवलं.
उलट झालं मडकं, सरळ करा पहिले.
हा.
सगळा खाली नाही जातो ना.
हा हा ना.
होत नाही.
नाही, पेंड बिंड आहे तिकडं शेती.
अरे कागद
भारी भारी, मला वाटलं पेंड.
हे पेट घेतो.
काय आहे?
हा, डायरेक्ट लाकडं आणलं बघ.
थांब थांब.
बेटा.
हा, हे लायटर पण आहे.
वाव, जबरदस्त ना.
हे शिमगा आहे हो, वर फिरा आता.
हे होली आहे. <laughs> हे भारी होतं पेटवायचं, लायटर भारी होता आपण.
सुपर. हा,
हे वा, आता जरा बरा वाटतंय.
आवाज भरपूर लागते त्याला.
आ
हात शिकवा, हात शिकवा, शिकवटी.
आता एकदम भारी वाटायला लागले हे. बाबा अजून आपल्याला लागल वाटतंय.
अरे
पोरं आलेत आपल्याकडे बघा. हाय कर.
हा काय हा थांब आलो.
आजचे आपले पब्लिक पोपटीसोबत आम्ही इकडे तंदूर फ्राय करतोय आता. जे राहिलेले चिकन होतं ते आम्ही इकडे आता कबाब, सीख कबाब ना, याला सीख कबाब म्हणतात. मस्त असं सीख कबाब बनवायची तयारी. दिसतंय कसलं भारी बघ आब्या, दिसतंय बघ कसं भारी.
त्या त्या डब्यामध्ये बघ छोट्या.
चला टाका काहीतरी खाली.
अर्णव बघ.
काय चला शिजवू.
बारीक बारीक काटा टाकायचे फक्त त्याच्यावर.
हा टाक टाक आता.
आहे ना,
अरे होतच नाही पुढं.
बस बस, हलू नको जास्त.
वास होऊन जाईल.
एक नंबर, हीच ती मजा. हा ह्याच्यासाठीच पुण्या मुंबईवरनं आलोय पुण्याला.
आणि अजिंक्य जे आहे ना मामा आणि
हा हा ग्रेट, हा ग्रेट ग्रेट ग्रेट.
टाकरे काहीतरी पेटायला.
हा टाक अर्णव. अर्णव भरपूर मेहनत करतोय पोपटीसाठी. सगळेच मेहनत करतायत, मीच फक्त व्हिडिओ काढतोय.
हा काय कामाचे नाही.
सीख कबाब रेडी झाले एक. एकदम भारी वाटतंय आबे आज.
चल या. असं काय
कदाचित हे झालं बघ,
हे करपलं.
कालीच ठेवायला पाहिजे होतं याच्यासोबत. <laughs> हे बघ बघ.
बघू का मला ते?
हा शिजलं, टेस्टिंग करतोय आब्या, शिजलंय की नाही. <laughs> सगळे नवीन नवीन आहेत सेफ इथं, त्याच्यामुळे माहिती नाही पडत शिजलंय की नाही. शिजलंय की नाही?
नाही.
हा शिजव. तेल टाक, तेल तेल मेन आहे.
अख्खा डब्बा टाकू का तर?
ही सीख ठेव त्याच्यावर. हा तसं ते चिपकलं ना की हे पण गोल गोल फिरल.
ये काकाचं काय चालू गोल गोल.
अरे गोल गोल काय इथे?
9:30ला लावली होती बरोबर, झाले 10 होते ना.
होते 20-25 मिनिटामध्ये होऊन जातं. हा होईल आता अर्धा तास.
कोळसा बघ ना काय झालाय, ह्याच्यावरच ते भाजलं असतं तर झालं असतं.
हा, पण तुम्हाला धीर कुठे आहे?
हा, धीर नाही. हाय झालंय.
लाव दुसऱ्या.
होतंय ते दिलं तिकडं.
काढे कशाला?
होईल होईल, ठेवले त्याच्यासाठी माणूस ठेवलाय.
पत्रावळी कुठे आहे?
अबू.
हो अबो.
क्वालिटी चेक वाले आले.
चेक करतोय आम्ही झालंय की नाही.
SBI.
चला आता बघू आपण पटकन. बघा माझी काठी.
नाही नाही, मला आब्यान दिलंय, हे बघ, आब्यान दिलंय.
पापड्या बिपड्या शिजले असतील.
एक नंबर.
हा.
गावाला आता 50 एक किलो लागेल.
शेंग बघ. हा बघ.
असं बनवायला अखेर चव्हाणवाडीला घालायचं म्हटलं.
अर्णव.
व्यवस्थित घे.
मम्मीला द्या.
अरे व्यवस्थित घे की.
तू नकोच खाऊ मग सांगतो.
हे झाकण होतं वाटतं वरचं. अरे चिकाटली. अंडी आली. पहिला मसाला आला बाहेर, पहिला थर. घे आपटून बघ.
शिजले शिजले.
गरम आहे, गरम आहे.
हा, शिजलंय.
शिजलंय शिजलंय.
थांब सोनू, सोनू थांब, आरू थांब.
हे गरम आहे.
माया प्रॉपर व्हिडिओ झाला पाहिजे.
सगळा माल आला काय बाहेर?
हा बाई इकडे आहे.
गरम आहे.
गरम आहे, थांब थांब.
उलटी टाकायची.
अरे अर्णव पकड रे.
थांब थांब, पकडून ठेव.
ए अर्णव दे.
हिचा हाऊस बघ, हाऊस.
आजा, एक नंबर झाले.
नाही नाही, नको नको नको.
बस बस आजा.
बस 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 बस.
साईडला कर.
एक नंबर पोपटी
गावाला पुरायचं ना.
Finally ready.
तुम्हाला दिलं होतं ना, अर्धच होतं पण.
रुपेश शेठ, पलीकडचं खाली टाकून टाक. आजा, कॉर्नरचं वळण तिकडे.
हे काळं झालेलं आहे.
संपलं.
गार होऊ दे थोडी, लई गरम आहे.
काय हे काय आहे?
वाटणी लागते घेतो.
काय काय याच्यात?
लावतोय, लावलंय तिथं.
आण इकडे.
पकड.
काम चालू आहे.
रोहित शेठ धरा.
हा, इकडे बघा दोघांनी पण. इकडे बघ रे बाबा.
अरे हात भाजला.
हात वाजला. आरो बघा आमचा. हे ये इकडं. हे बाय बा आपल्याकडे बा इकडं.
आजा.
पोपटी खायला ये, गवतात कुठे जातोस?
बापा जात थोडं.
बाबा कसं झालंय सांग.
एकच नंबर.
एक नंबर ना?
हा.
पोरांनो कसं झालंय? पोपटी कशी झाली? भारी ना?
अंडा द्या ना सोडून सोडून त्याला.
इथं राहिलं एक पीस.
मी नाही म्हणतो ओ अंड सोडला हो एक.
हे दोघांनी सांगा कशी झाली.
तुला काय हवंय?
माया एक नंबर झाली.
हा एक नंबर,
जबरदस्त
जबरदस्त. तर हा जो पोपटीचा व्हिडिओ तो कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. स्पेशल आम्ही गेलो होतो जिकडे आजा वगैरे राहतात तिकडे गेलो होतो, पौड साईडला, गाव जंगल आहे तिकडे. आणि आता मी आहे कात्रजला दादाजीचा, आणि आज आम्ही आलो इकडे मस्तपैकी गाडी घेऊन. अजून दादा वगैरे गल आणायला गेले, त्यासाठी हा दुसरा व्हिडिओ असेल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओमध्ये स्पेशल होता म्हणजे पोपटीचा. पहिल्यांदा आपण पोपटी केली आणि पोपटी बनवायला आपण ते दादा आले होते, स्पेशल बोलवलं होतं. ते पण तिथंच राहतात पौडला, आणि त्यांना माहिती आहे पोपटी कशी बनवायची, आपल्याला काही एवढं माहिती नव्हतं. तर त्यांना बोलवलं स्पेशल मस्तपैकी एकदम भारी झाली होती पोपटी आणि वातावरण पण थंडगार एकदम भारी झालं होतं एकदम, म्हणजे असं गाव टाईप होतं. तर मित्रांनो व्हिडिओ एंड करायचा राहिला होता, बोललो एंड करून जाऊया. तर नक्की लाईक करा, शेअर करा व्हिडिओला, आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो एका नवीन व्हिडिओ पुन्हा भेटू. तो tata, bye bye, take care, bye bye.